Sangam news T V network Yavatmal Maharashtra India, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून आदेश साठेसह अर्जुन पाटील. आपण पाहताय Sangam news T V network Yavatmal. आपण कशा संदर्भात माननीय आमदार महोदय यांना भेटण्याकरता राजूभाऊ तोडसाम आलेले आहेत?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून आमची घाटंजी ताल तहसील येथे प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेली आहे. आमचा कार्यकाळ सहा महिन्याचा असून आमचा कार्यकाळ वाढवावा किंवा आम्हाला तात्पुरता स्वरूपात कायमस्वरूपी करण्यात यावा.
शास आता तर सध्या तुम्ही प्रशिक्षणार्थी आहे, परंतु महाराष्ट्र शासनाचा एक लेबल तुमच्या याच्यावर दिसतो आय कार्डवरती.
प्रशिक्षणार्थी हा हो हो.
तर हे बघा, महाराष्ट्र शासनाने म्हणजे यांना कार्यात तर घेतलेलं आहे, परंतु परमानंट नाही घेतलं असं म्हणणं आहे का?
प्र प्र हां हां प्रशिक्षणार्थी हां प्रशिक्षणार्थी
हा, प्रशिक्षणार्थी आहे, पण त्यांचं म्हणणं असं आहे अर्जदारांचं का आम्ही जे कर्मचारी आहे किंवा इतर काही कर्मचारी आहे महाराष्ट्रातील, त्यांना कायमस्वरूपी शासन कार्यामध्ये कायमस्वरूपी रुजू करण्यात यावं अशी या लोकांची मागणी आहे.
आणि आणि आमच्या सहा महिन्याची मुदत आम्हाला अकरा महिने करून देण्यात यावी.
मुदत वाढवावी.
म्हणजे आता जर तुम्हाला जे मुदत वाढ आहे फक्त सहा महिन्याची आहे, तर ती सहा महिने न राहता कम कमसे कम अकरा महिने तरी शासनाने ते करून देण्यात यावी.
सहा महिने सहा महिन्याची जी आहे ते
याकरिता आपण माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र पाठवलेलं आहे माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या माध्यमातून.
त्यांच्या
म्हणजे
त्यानंतर त्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा अशी आमची शासनास विनंती आहे.
हां, म्हणजे कायमस्वरूपी रोजगार मिळा
रोजगार मिळावा, परमनंट किंवा खाजगी, हां कुठल्या हां परमनंट.
खाजगी पण परमनंट पाहिजे.
त्यात आम्ही काम करतो.
आपलं नाव कळू शकेल दादा?
संतोष हरिभाऊ नगराळे.
कुठे राहता आपण?
मी आकुरीला असतो.
आता इथे कोणत्या कार्यालयात काम करतायत?
तहसील तहसील कार्यालय घाटंजी येथे प्रशिक्षणार्थी म्हणून माझी निवड झालेली आहे.
बरं, पद कोणतं आहे आपल्याकडे?
शिपाई हे, लिपिक.
लिपिक हे पद आहे. आणि आपण दादा
मी अन्न पुरवठा विभागामध्ये घाटंजी तहसील कार्यालय घाटंजीमध्ये लिपिक म्हणून आहे.
आपलं नाव कळू शकेल?
शुभम केशवराव तामगाडगे.
बरं, तुमच्यासारखे काही इतर कर्मचारी महाराष्ट्रात भरपूर आहे आणि तहसील कार्यालय नव्हेच तर जिल्हाधिकारी कार्यालयापासून तर ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत
महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रत्येक कार्यालयात प्रत्येक कार्यालयात
कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करताय, तर तुम्ही काय सांगू शकतात? जे लोक आहे तुमचे एम्प्लॉईज आहे त्या लोकांना तुम्ही म्हणजे काय संदेश देऊ इच्छितो?
हा, आमच्यासोबत आमच्या आम्हाला आता आमच्यासोबत आता आम्हाला सगळ्याच लोकांना किंवा प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन चालावं लागेल.
हां
त्याच्यामुळं आमचं तर मानधनात होईल, पण त्यांच्यासोबत त्यांचं पण झालं तर आम्हाला सर्वांना चांगलं राहील किंवा.
हां, म्हणजे तुम्ही फक्त एक चळवळ चालू केलेली आहे आणि ही जे चळवळ आहे तर ही एकाची नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवा बेरोजगार आहे त्यांच्याकरता ही चळवळ या येथील घाटंजीतील काही युवकांनी सुरू केलेली आहे.
आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा.
आम्ही आम्हाला रोजगार तर मिळाला, परंतु तो साधारण रोजगार न देता कायमस्वरूपी आम्हाला रोजगार देण्यात यावा आणि आम्हाला शासकीय कामामध्ये रुजू करण्यात यावं व इतरही शासनाचे फायदे सुद्धा आम्हाला देण्यात यावे, याकरता या लोकांची माननीय राजूभाऊ तोडसाम यांच्याकडे मागणी झालेली आहे. अशाच प्रकारच्या सत्यावर आधारित आपल्या भागातील बातमीपत्र पाहण्यासाठी आमच्या संगम न्यूज टी व्ही या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच हे बातमीपत्र इतर जे काही कर्मचारी बेरोजगार युवक आहेत त्यांनासुद्धा फॉरवर्ड करा. धन्यवाद.